हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण सफेद वाटाण्याची उसळ पाहणार आहोत टिफिनसाठी. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. पण त्याआधी मी सफेद वाटाणे रात्रभर भिजत ठेवलेले होते, त्यानंतरनं सकाळी पुन्हा ते धुवून घेतले. त्यामध्ये थोडंसं पाणी, मीठ आणि हिंग टाकून कुकरची मीडियम फ्लेमवर चार ते पाच शिट्टी करून घेतलेली आहे. आता दुसरीकडे आता आपलं मसाला बनवून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल टाकून घेतलं, जिरं, मोहरी, कढीपत्ता आणि हिंगाची फोडणी देऊन घेतलेली आहे. आता यामध्येच आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे बारीक चिरलेला. दोन मोठे कांदे घेतलेले आहेत या ठिकाणी. जर तुम्हाला खूप जास्त मसाला लागत असेल भाजीमध्ये तर कांद्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता, पण मीडियम मसाला हवा असेल तर कांदा इतकासा पुरे होतो. त्यानंतर ना एक चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची, ती देखील यामध्ये छान मिक्स करून घ्यायची. कांद्याचा कलर थोडासा चेंज करायचा, खूप जास्त देखील चेंज करून घ्यायचा नाही. मस्त आता हा कांदा छान भाजून झालेला आहे आपला. यामध्येच आपल्याला दोन मोठे चमचे सुकं खोबरं टाकून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे किसलेलं खोबरं असेल तर ते देखील तुम्ही टाकू शकता, नसेल तर थोडंसं मिक्सरमधनं बारीक करून देखील वापरू शकता. त्याचबरोबर एक मीडियम साईजचा टोमॅटो घेतला बारीक चिरून, तो देखील टाकून घेतला. थोडंसं मीठ टाकून घ्यायचं, पण याआधी मी वाटाणा शिजवताना देखील मीठ टाकलं होतं, त्यामुळे या मसाल्यांसाठी जितपत मीठ हवं आहे त्यानुसार मी मीठ यामध्ये टाकून घेणार आहे. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे आणि कांदा तर शिजला गेलेला आहे, पण टोमॅटो सॉफ्ट होस तोपर्यंत आपल्याला हा मसाला शिजवून घ्यायचा आहे. हवं तर यामध्ये थोडंसं पाणी टाकून देखील तुम्ही हा मसाला शिजवून घेऊ शकता. मस्त टोमॅटो देखील सॉफ्ट झाले. आता यामध्ये मी लाल तिखट टाकून घेते किंवा घरगुती मसाला, त्याच पाव त्याचबरोबर हळद पावडर टाकायची आणि या ठिकाणी मी गोडा मसाला वापरलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर गरम मसाला किंवा मिसळ मसाला येतो तो वापरला तरी देखील चालेल. मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून घेते आणि झाकण ठेवून छान याला तेल सुटेस तोपर्यंत वाफ देऊन घ्यायची आहे. मस्त तुम्ही पाहू शकता छान तेल देखील सुटलं गेलेलं आहे. यानंतरनं जे आपण वाटाणे शिजवून घेतलेले होते ते यामध्ये टाकून घ्यायचे. तुम्ही याच पद्धतीने वाटाण्याची पातळ रस्सा भाजी देखील बनवू शकता आणि मस्त आपले वाटाणे देखील खूप छान शिजले गेलेले आहेत. चार शिट्टी जरी घेतली ना, चार ते पाच, तरी मस्त हे वाटाणे शिजून तयार होतात. आणि आता मिक्स करून घेऊयात. हवं तर यामध्ये बारीक चिरलेली तुम्ही कोथिंबीर देखील वापरू शकता. मस्त मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्हाला जर कितपत ग्रेव्ही हवी आहे किंवा एकदम सुक्कं हवं असेल तर त्यानुसार तुम्ही पाणी देखील ॲडजस्ट करू शकता. मस्त आता मला एकदम सुकी भाजी बनवायची आहे, त्यामुळे मी हे जे पाणी आहे ते अजून थोडंसं या पाण्यामध्ये ही भाजी शिजवून घेणार आहे आणि मस्त मीडियम फ्लेम करून मी ही भाजी अजून शिजवून घेते आणि मस्त आपली ही भाजी बनवून तयार झालेली आहे. खूप छान आणि चमचमीत बनवून तयार झाली. अशा पद्धतीने एकदा ही उसळ नक्कीच बनवून पहा. मी सफेद वाटाण्याची उसळचा रस्सा भाजीचा व्हिडिओ देखील आपल्याबरोबर शेअर केलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी मी त्याची लिंक देईल, तो देखील तुम्ही पाहू शकता. मस्त आपली रेसिपी ही टिफिन रेसिपी बनवून तयार झाली. लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर.